नाही दिवा जरीही पडक्या घरात माझ्या, मी सूर्य पाळला आहे या काळजात माझ्या. बघतो आता कसा हा पाऊस येत नाही, मी वीज पेरली या वावरात माझ्या. या काळ्या भुईवरती, काळ्या मातीवरती प्रेम करणारे असंख्य शेतकरी मायबाप. मातीत जगणं मातीत मरणं, आपुल्या हातानं जसं रचिलं सरणं. या मातीवरती प्रेम करत असताना, मातीमध्ये स्वतःच्या कष्टाचं भांडवल ओतत असताना, घाम गाळत असताना त्यांनी मातीवरती आणि इथल्या निष्पाप प्राण्यांवरती जीवापाड प्रेम केलं. परंतु बैलगाड्यावरती बंदी आली आणि बंदी आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याच मुक्या प्राण्यांच्या आयुष्याचा प्रवास मसनवट्याकडं अर्थात कत्तलखान्याकडे सुरू झाला. हे दृश्य निधड्या डोळ्यानं पाहावत नव्हतं आणि म्हणून प्रत्येकानं बैलगाड्यावरची बंदी हटावी म्हणून प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कित्येक जणांचं योगदान आहे आणि त्या योगदानाला खऱ्या अर्थानं यश मिळालं असं म्हणण्यापेक्षा त्याचं सार्थक झालं, फळ मिळालं असं म्हणायला वावगं ठरणार नाही. बंदीनंतरचं पहिलं झऱ्यातलं आणि झऱ्यानंतरचं पहिलं पुसेगावातलं मैदान पार पडलं. पुसेगावच्या मातीत बैलगाड्यांच्या त्या शर्यतीनं धुरळा उडू लागला. लाखो प्रेक्षकांची मनं जी आतुर झाली होती ती शांत झाली. लाखो बैलगाडा शौकीनांची स्वप्न पूर्ण झाली. शेतकऱ्यांना सुखाचे दिवस आले. सुट्टी मेकर, झेंडा पंच, बैलगाडा ड्रायव्हर, बैलगाडा मालक असतील किंबहुना समालोचक मंडळी असतील, ह्या सगळ्यांना सुखाचे दिवस आले. व्यावसायिक मंडळी कित्येक तरी त्याच व्यवसायावरती, त्याच नादावरती आज सुखानं जगतायत, छंद जोपासतायत. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याच पुसेगावच्या मातीत 2022 साली बैलगाड्यांचा धुरळा उडत असताना पुसेगावचा तेजा असेल, सासवडचा कन्हैया असेल, राजधानी एक्सप्रेस बलमा असेल, तात्यांचा सुंदर असेल, उत्तम शेठ गवळी बदलापूरकरांचा भारत असेल, ही सगळी बैल पळत असताना करंजेपुलकरांचा बाजी आणि सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50 या दोघांना बाजी मारली आणि पहिलं पुसेगावचं बंदी नंतरचं मैदान जिंकलं. गुलाल मिळाला, मानकरी झाले. परंतु मैदानं सुरू झाली आणि मैदानं सुरू झाल्यानंतर जुन्या जुन्या बैलांच्या आठवणी सुरू झाल्या. शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगाववाल्यांचा सुंदर असेल, फडकेंचा बादल असेल, नाव्हीचा वजीर असेल, मोठा लक्ष असेल, छोटा लक्ष असेल, जिंतीचा सोन्या असेल, येळगावकरांचा बाजा असेल, पिस्तूल असेल, शारदा पाटील पुणेकरांचा चंद्या असेल, नंद्या असेल, शेवाळ्याबांचा राजा असेल, अशी कितीतरी बैल ज्यांनी या लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं होतं, त्या बैलांची आठवण बैलगाडा शौकीनांना होऊ लागली. त्या बैलांची उणीव कुणी भरून काढेल का असा प्रश्न प्रत्येकाच्या मनावरती काहूर माजवत असताना हे देवाला सुद्धा आणि नियतीला सुद्धा साठवलं नसेल, कारण त्यांना सुद्धा बैलगाडा शर्यत क्षेत्राला एक हिरा द्यायचा असेल. आणि म्हणूनच की काय पुणे जिल्ह्यातल्या मातीतल्या मुळशीतल्या सुसगाव या छोट्याशा गावात साळुंके कुटुंबाच्या दावणीला जन्माला आलेलं ते घरच्याच गाईचं वासरू.
ज्या वासराला ते ऊसतोड कामगारांना द्यायला तयार झाले होते. परंतु असं म्हणतात, घरात एखादं तरी जुनं जाणतं खोडा असावं आणि म्हणूनच ते जुनं ते सोनं असतं. आजोबांनी नकार दिला, माझ्या इच्छेशिवाय वासरू विकायचं नाही, नाही पळाल तरी चालेल, परंतु शेवटपर्यंत माझ्या दावणीच्या खुटीला ते राहिलंच पाहिजे. आणि त्या वाक्याला यश मिळालं असं म्हणायला वावगं ठरणार नाही. त्या आजोबांची पुण्याई म्हणून सबंध महाराष्ट्राला आज जो हिरा पाहायला मिळतोय तो हिरा म्हणजे वैभव मामा साळुंके, संतोष शेठ साळुंके असतील किंवा मोहिल असेल, ह्या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि सरपंचाचा बकासूर घडला. नारायणपूरच्या मैदानात किस्ताक घालून उतरलेला पहिलवान, उन्हानं रापलेला, डोंगरदऱ्याच्या कड्या कपारीत घडलेला तो बकासूर आजही कित्येक बैलगाडा शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय. परंतु गाजवत असताना खऱ्या अर्थाने या बकासूरनं असा काही इतिहास रचून ठेवलाय, तो इतिहास ज्यावेळी वाचाल त्यावेळी प्रत्येकाच्या डोळ्याचं आणि मनाचं सुख फिटल्याशिवाय राहणार नाही. अर्थात त्याच बकासूरचा इतिहास आज या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. बकासूरचा जीवन प्रवास मांडत असताना या बकासूरला ओळख नेमकी कोणी दिली? त्या बकासूरला नारायणपूरच्या मैदानात प्रवीण घाटे या समालोचकांनी ओळख दिली. म्हणजे समालोचक मंडळींचं सुद्धा या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान आहे, कारण या मंडळींनी प्रत्येक बैलगाडा मालकाला, प्रत्येक बैलगाडा चालकाला आणि प्रत्येक नंदीला एक वेगळी नवीन ओळख निर्माण करून देण्याचं काम केलंय. बकासूरनं त्याच्या कारकिर्दीमध्ये बऱ्याचशा शर्यती जिंकल्या, परंतु बऱ्याचशा शर्यती जिंकत असताना असा काही इतिहास रचून ठेवलाय, तो इतिहास वेगवेगळ्या अंगानं वाचत जायला पाहिजे, वेगवेगळ्या अंगानं पाहत जायला पाहिजे, असा त्याचा इतिहास आहे. मग अगदी निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर असेल, अर्थात तात्याचं सुंदर असेल, निनामकरांचं सुंदर असेल, शिरसवडीची रायफल असेल, घरणिकीचा राजा असेल, राजधानी एक्सप्रेस बलमा असेल, पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल असेल, वडकीचा बैजा असेल, कळंबीचा शंभू असेल, जगदीश बापू शिंदे उरुळी देवासीकरांचा पिस्टन असेल, पिस्टन 2211, अशा कितीतरी नंदींच्या गळ्यात तो पळाला. मासाळांचा चिके असेल, मास्तरांचा महिबे असेल, राहुल पाटलांचा मथुर असेल, ह्या नंदींबरोबर त्यांना मैदानं जिंकलीच, परंतु 1-2 नंबरातल्या नंदीला घेऊन कुणीही मैदान जिंकतं. घोटचा सर्जा असेल, निंबाळकरांचा सर्जा असेल, ह्या सगळ्या बैलांबरोबर त्याने मैदानं जिंकत असताना 2 आणि 3 नंबरातल्या अंधारातल्या बैलांना सुद्धा एक वेगळी ओळख निर्माण करून देण्याचं काम केलं. ते शेतकऱ्यांना एका वेगळ्या वळणावरती, एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवण्याचं काम या बकासूरनं केलं आणि म्हणून त्याचं एक वेगळेपणाचं श्रेय बकासूरला जातं. बकासूरनं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पळत असताना, त्याच्या करिअरकडे पाहत असताना त्याच्या करिअरमधल्या सारथ्याचा मान नेमका कोणाला मिळाला, तर त्याच्या सारथ्याचा पहिला मान वैभव शेठ साळुंके म्हणजे वैभव मामांना मिळाला. परंतु त्याच्या जडणघडणीमध्ये त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा मान किंवा त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सारथी म्हणून जर कुणाकडे पाहायला गेलं तर ते म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. म्हणजे विठ्ठल नाना आणि बकासूर या दोघांचं असं काही अतूट नातं निर्माण झालं होतं, ज्या नात्याला सबंध महाराष्ट्रानं प्रेम दिलं, ज्या नात्यावरती सबंध महाराष्ट्राने जीव ओवाळून टाकला आणि आजही त्या नात्यावरती म्हणजे बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर त्या नात्यावरती आजही महाराष्ट्र तितक्याच तळमळीनं, तितक्याच उत्कटतेनं प्रेम करतोय आणि हे नातं बैलगाडा क्षेत्र कधीच विसरू शकत नाही. अलीकडच्या काळात बबलू चाचा बकासूरच्या गाडीवरती बसतायत, त्यांना सुद्धा बकासूरच्या गाडीवरती बसून अनेक मैदानात गुलालाची उधळण केली, अनेक मैदानांमध्ये त्याला मान मिळवून दिलाय, बकासूरनं त्यांना मान मिळवून दिलाय. दोघांनीही एकमेकांवरती प्रेम करून केलंय. परंतु हे सगळं पाहत असताना त्याची ठळक मैदानं कुठली? पुसेगावचं डबल हिंद केसरी असेल, किंबहुना कोरेगावचं डबल हिंद केसरी असेल, पेडगावचं ट्रिपल हिंद केसरी असेल, रुस्तुमे हिंद असेल, सरदार भापकर हिंद केसरी असेल, औंध असेल, नागठाण असेल, वडकी असेल, महान भारत केसरी असेल, अशा कित्येक तरी ठळक मैदानांचा तो मानकरी ठरलाच. परंतु त्यानं अशी कित्येक तरी शेकडो मैदानं देखील जिंकली. ही मैदानं जिंकत असताना तो आजपर्यंत दशम हिंद केसरी झाला. सरपंचापासून सुरू झालेला प्रवास बकासूर, बक्याबाई आणि ते थेट आज साहेब इथपर्यंत जाऊन पोहोचलेत. असो, या देव अवतारी बकासूरला पुढील मैदानांसाठी खूप खूप शुभेच्छा. आता इथून पुढं तो किती मैदानं जिंकेल, किती वेळा हिंद केसरी होईल हे सांगणारा मी कोणी ज्योतिषी नाही, परंतु इथून पुढची मैदानं जिंकल्यानंतर बकासूरमुळं त्या मैदानांची उंची मात्र नक्कीच वाढत जाईल, हे तीळ मात्र शंका नाही. असो, देवाला साष्टांग दंडवत. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट, एक नवा आशय, एक नवा नंदी आणि ग्रामीण जीवनाचा एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.